क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जट नमस्कार मी मेघा हे बीबीएम न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत पाहूया आजच्या घडामोडी डॉक्टर महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत स्वाभिमानानं लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो जन विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे भारतीय काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या प्रचार सभेसाठी मंचावर उपस्थित असणारे राज्यसभेचे खासदार विक्रांजी प्रतापगडी सांगलीचे खासदार विशालला पाटील प्रकाशजी जमदाळे साहेब सुजयनाना शिंदे मनसूर चक्री रमेश पाटील असे व्यासपीठावर सर्वच मान्यवर तर चार चाळीसला पायलटनी टेकऑफचा वेळ दिलेला आहे त्यामुळे अगदी पाच सात मिनिटं तुमच्याशी वार्ताहर करण्याच्या व्यासपीठावर सर्वांनी तर सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो पण मला आवर्जून जयंत पाटील साहेबांनी सांगितलं आता शिरायाच्या सभेत असताना सांगितलं की तुम्हाला आवर्जून जत विधानसभेमध्ये जायचंय माझे मित्र विश्वजित कदम यांनी आवर्जून सांगितलं तुम्हाला जत विधानसभेमध्ये जायचंय आणि जत विधानसभेमध्ये येत असताना आपला एक पर्सनल इंटरव्ह्यू होता चितल कमळ सरता अशी फोडायची का कमळाच्या पाकळ्या जायला पाहिजे या पद्धतीने आपल्याला विधानसभेची अडीच वर्षामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाने यशवंतराव चव्हाण साहेब असतील स्वर्गीय वसंतराव पाटील असतील यांनी जो सुसंस्कृत राजकारणाचा जो वसा आणि वारसा या महाराष्ट्राला दिला होता दोन अडीच वर्षात आपण पाहिलं पाया चप्पल विकत घेता हे पाहिलं होत शर्ट विकत घेता हे पाहिलं होत मोबाईल विकत घेता येतो हे पाहिलं होत पण आमदार आणि मंत्री सुद्धा विकत घेतले जातात हे आणि हे पाहत असताना पक्ष फोडले गेले चिन्ह चोरली गेली पण आमची आजीने मी सांगायची चोरी करणारा जेवढा दोषी असतोय ना तेवढा चोरी करायला लावणारा दोषी असतो <laughs> आणि मग आता चोरी करायला लावणारा कोण आहे हे आपल्याला बरोबर माहिती तोच नेमका समोर उभा आहे त्यामुळे जत विधानसभेमध्ये येणं आणि विक्रमदाचा प्रचार करणं हे कर्तव्य होईल महाराष्ट्रावर फिरतं महाराष्ट्रावर फिरत असताना आता निघाला माहिती विचारलं त्यांना काय वाटतं संपूर्ण महाराष्ट्रातली काय परिस्थिती माझं ऑब्झर्वेशन की महाविकास आघाडीच सरकार येणार सर्वे यायला न्यूज चॅनलवर सर्व व्हायला लागले आणि या सर्व वेगवेगळ्या सांगितलं भावाहो जत तालुका जत नागरिक भयशहाणी आहे त्यामुळे त्यांना माहिती आहे सर्वे करणाऱ्या एजन्सीच्या मालकाचं नाव आहे दोतर भाई आदान कंपनी तो सर्व्हे हम दो दोची सरकार चालणारा हिताचा सर्वे तुम्हाला सांगितला जाईल पण जर खरा सर्वे बघायचा असेल तर सर्वे आमच्या माता भगिनीचा बघा काय आता महायुतीवादी वेगवेगळ्या रंगाची जाकिटं घालून पण येतात एक कोणीतरी म्हणतो लाडका भाऊ दुसरं वेगळंच म्हणतात तिसरं वेगळं म्हणतात पण आमच्या माता भगिनीना माहितीये लोकसभेला मतांची झाली कडकी म्हणून विधानसभे आधी यांना बही पण दिवाळी करत असताना तुम्ही स्वतः बघितलं असेल कि काय नेमकं झालंय म्हणजे लाडक्या बहिणीला दादिनी सांगितलं असेल खरांच्या कर बहिणी खोबरा किसाला घेतला सांगितलं असेल एकशे चाळीस दोनशे ऐंशी दाजी शंकर कोणाचं बहिणी सांगितलं वाढला सातशे रुपया आणि परिस्थिती होत असतील तर मात्र कालची दोन विधान फार महत्वाची परवा कोल्हापूरचे राज्यसभेचे खासदार त्यांच्या भाषणात म्हणाले की जर कोणी समोरच्या सभांना गेलं तर त्या माता भगिनींचा फोटो आम्हाला काढून पाठवा माता है हा महाराष्ट्र पुण्यश्लोक राष्ट्रमाता जिनाचा पुणेश्लोक अहिंद्रांत सावित्रीबाई हा महाराष्ट्र आहे इथं माता भगिनीचा सन्मान केला जातो जर भारतीय जनता पक्षावाले एक योजना देऊन त्या योजनेत माझ्या माता भगिनींच्या मताची किंमत करणार असतील तर भारतीय जनता पक्षाला त्याची जागा दाखवण्याची वेळ आली आहे ही गोष्ट काल सोलापुरात माननीय पंतप्रधान आले होते माननीय पंतप्रधानांच्या सभेमधून जेव्हा माता भगिनी उठून जायला लागल्या तेव्हा त्यांना आवर्जून भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते धमकावत होते पंधराशे रुपये मिळणार नाहीत पंधराशे रुपये मिळणार नाहीत आणि इथं महाराष्ट्राच्या माता भगिनी समजून घेणं गरजेचं आहे की हा कुठलाही सन्मान नाही ही केवळ मतांची केलेली वेगळी आहे हा भारतीय जनता पक्षाचा मोठा ठराठरा फाटलेला आहे आणि हा सर्व जर माता भगिनीचा असेल तर माझ्या युवकांच्या नशिबात काय म्हणजे दिल्लीतून गुपू गुपू वाजलं का माना नदीबाईला माना डोला सरकार महाराष्ट्रात गेली अडीच वर्ष त्यामुळे दिल्लीतून गोबू वाजलं आमचे एक फूल दोन हाफ म्हणले घेऊन जा दिल्लीतून म्हणले घेऊन जा दिल्लीतून वाजलं आमचे वेळ एक फुल दोन हाफ म्हणले घेऊन जा साडेपाच लाख कोटीचा सा रोजगार महाराष्ट्रातून पाच लाख कोटी गुंतवणूक जेव्हा जाते तेव्हा सहा ते सात लाखांच्या तुमच्या हातातोडची नोकरी तुमच्या हातातोडचा रोजगार भागीला आता जत विधानसभेमध्ये आल्यानंतर वेगवेगळे प्रचारही सुरू होते कोणी जातीसाठी हाक मारेल कोणी धर्मासाठी हाक मारेल पण शेतकऱ्याची लेख आपण आपली जात शेतकरी ना आपला धर्म कार्य आली हा पहिला जात आणि पहिला धर्म असतोय आणि या महायुतीचं सरकार आल्यानंतर या भाजपचं सरकार सा सत्तेवर आल्यापासून दिवसाला आठ शेतकरी आत्महत्या करतात कापसाला भाव चालला का यांनी ऑस्ट्रेलियातून कापूस आयात केला सोयाबीनला भाव चालला का सोयाबीन आयात केली कांद्याला भाव चालला का बंदी केली टमाट्याला भाव चालला का नेपाळ मधून टोमॅटो आयात केला शेतकऱ्याच्या ताटात माती घालू खालू आज जर दिवसाला आठ शेतकरी आत्महत्या करत असतील महिन्याला दोनशे शेतकऱ्यांच्या दारात तेरणी ठेवली जात असेल दोनशे शेतकऱ्यांचं कोणी जातीसाठी धर्मासाठी मत मागायला आलं तर त्याला सांगा तो मरणारा शेतकरी कुठल्या जातीचा कुठल्या धर्माचा कुठल्या पंथाचा कुठल्या प्रांताचा आहे भारतीय जनता पक्षवाले करतात दुसरे बॅनर लागले जाता मुंबईत बॅनर लागले पुण्यात बॅनर लागले

पण माननीय योगीजीना आवर्जून हे सांगू इच्छितो की पटेंगे तो सारखी विषारी विचारत तिकडे गंगा यमुनेच्या दुर्दूषित मातीत रुजत असते हा सह्याद्रीचा काळा पाषाण आहे आणि या सह्याद्रीच्या काळ्या पाषाणावर छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा जातीच्या लोकांना एकत्र आणून बारापेदार सोळा घेऊन स्वराज्याच शिल्प कोर हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे तो और तिथं लढे म्हणणारे आमची जात आहे आणि म्हणून तुमच्या सगळ्यांना एवढीच कळकळीची सहाय ही लढाई महाराष्ट्र धर्माची आमदार कोण होणार सत्ता कोणाची महत्वाचं कोणत्या वाटेनं जाणार आणि महाराष्ट्र जर विधायक पुरोगामी वाटेने जायचा असेल तर विक्रमदा आपल्याला आमदार लागेल विधानसभेत दोनशे एक्केचाळीस प्रश्न विचारणारा तुमचा आमदार आहे म्हणजे जयंत पाटील साहेबांनी मला आवर्जून सांगितलं की या इथल्या तालुक्याच्या गावांसाठी पाणी आरक्षित काम हे जयंत पाटील साहेबांनी विक्रमदारांच्या पाठपुराव्याने केलं विस्तारित म्हैसाळ विस्तारित टेंबू योजना असेल स्मार्ट पीएच असेल त्यानंतर मॉडेल स्कूलची संकल्पना असल्या सगळ्या गोष्टी राबवत नाही कशासाठी करायचं माणतीसाठी नसतो तर जात धर्म ही माणसासाठी असतात तो माणूस टिकला पाहिजे तो माणूस अभिमानानं स्वाभिमानानं उभा राहायला पाहिजे ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे आणि तुमची खुल भारी आहे म्हणजे विक्रमदा तुमचं चिन्हच लय भारी म्हणलं तर आशीर्वादाचा असतो म्हणलं तर मदतीचा असतोय